माझे मित्र करसन ठाकरे यांचा काय माझे संबंध हे फार वेगळे आहेत. एका भावासारखं त्याला मी प्रेम देतोय आणि त्या प्रेमाखातर मी आज माऊली ग्रुपच्या या दहीहंडीसाठी आलेलो आहे. निश्चितपणे मला आनंद वाटला. एक आपला उद्योजक चांगल्या विचाराने पुढे जातोय, त्याला पाठिंबा देणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी आज त्या परिवारासाठी इथे आलो. जे आता मी पाहिलं, सगळ्या पथकांचं मनापासून उत्साह निर्माण केलेला आहे. हा उत्साह कायम राहावा यासाठी निश्चितपणे त्यांनी सगळ्या जनतेला एक चांगल्या प्रकारची ही कला दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं अभिनंदन करतो.
पाचवा थर.
कल्याण कोळीवाड्याचे गणेश मित्र मंडळ हे सुद्धा या ठिकाणी आता उपस्थित झालेले आहेत.
आणि 4 थराची एकच मिनिटामध्ये आज अर्जुन गोविंद पथक 4 यांच्याकडनं 4
आणि ते सुद्धा 8 थर लावण्याच्या तयारीत आलेले आहेत.
बालगोपाळ गोविंद पथक भादवड.
आणि अर्थातच इथल्या नियमाप्रमाणे आपण पहिल्यांदा नोंद करायची आहे.
त्यावेळेस
नोंदमध्ये जे आपलं सिक्वेन्स येईल त्यांना मी विनंती करतो, आपण पुढे यायचं आणि त्यांचा सन्मान स्वीकारायचा.
चला, बालगोपाळ गोविंद पथक भादवड, चट्टी बेड घ्या, चट्टी बेड. चला, 60 वाले जागा द्या, जागा करून द्या.
पाहण्यासाठी आणि सलामी झाल्यानंतर सलामी देण्यासाठी मुरबाड विधानसभेचे सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब हे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत.
जय बोरसदेव गोविंद पथक 8 थराची सलामी देणार आहे. 4 थराची येणारा रस्ता आहे, ते ग्राह्य धरला जाणार नाही.